मथुर कारला ते करणं तर त्याला राहुल पाटील असते तर काहीतरी झालं असतं. माझे ते बोलतात भावासारखे आपण, एक मैत्रीपूर्वी शरद झाली आपली. म्हणजे खूप पहिल्यापासून म्हणजे किती मला सांगायचे लोक, तू शरद करू नको ना, ते बिन मी कोणाचंच ऐकलं नाही, मी शरदच नाही त्यांच्याशी केली. एकदा आपण शब्द दिला तो शब्द लास्टपर्यंत पाळतो.
आज एक महाराष्ट्राचा नंबर वन म्हणजे बैल मथुर, मथुर विषयी काय सांगाल?
मथुरने बिन खूप मोठ्या मोठ्या शर्ती मारलेल्या आहेत ना, अजून त्याची हार नव्हती, म्हणजे एक दोन हार झालेल्या आहेत त्याच्या बिन ना. आपला आदात वासरू असताना सुद्धा म्हणजे ती गाडी मारणं काही खाऊचं काम नाही.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज ना एक खूप आनंदाचा दिवस आहे.
हा
आज तुमच्या वरदाननी आणि महबूबनी एक आपला महाराष्ट्राचा नंबर वन म्हणजे मथुर, त्या बैलाची गाडी मारलेली आहे.
हा.
कसं काय झालं ते सर्व काही सांगा मला.
काही वाडेकरवाल्याही नाव दिलता, आम्ही त्याच्यावर नाव फिरवला. मैत्रीपूर्वी एक शरद झाली आमची, त्याही मथुर कारला ते करणं. तर त्याला राहुल पाटील असते तर काहीतरी झालं असतं. माझे ते बोलतात भावासारखे आपण, एक मैत्रीपूर्वी शरद झाली आपली.
शेठ, आता 2-4 दिवसापूर्वी ना राहुल भाईंची एक बाईट आलेली. आमचं परेश शेठ आमचं खूप चांगले संबंध आहेत, काय सांगाल?
आमचे खूप पहिल्यापासून म्हणजे किती मला सांगायचे लोक, तू शरद करू नको ना, ते बिन मी कोणाचंच ऐकलं नाही, मी शरदच नाही त्यांच्याशी केली. एकदा आपण शब्द दिला तो शब्द लास्टपर्यंत पाळतो. तर आता आम्ही वाडेकरवाल्यांवर नाव फिरवलेला होता, त्याही बैल दिला आमच्या विरुद्ध. तर चला बरं, आता पुढे प्रेमापोटी आमची शरद झाली. राहुल पाटील तिथे अड्ड्यात नव्हते, ते असते तर काहीतरी पुढे हे झालं असतं.
शेठ, मला तर वाटतं ना याच्यापूर्वी पण तुमचे संबंध चांगलेच राहतील.
नाही, संबंध आहे बघा, शर्यती केलत राहायचं मजाशीर. आज बैल आपला आहे तर उद्या त्याचा आहे. ते बैल नंदी काय दोन्ही चारी चांगलीच पळाली बैल.
शेठ, मी वरदान विषय विचारेन तुम्हाला. ना वरदान तुम्ही ज्या वेळेला बार्डीच्या अड्ड्यामध्ये आपल्या जयेशदादांच्या बावऱ्याची गाडी मारली होती त्यावेळेलाच तुम्ही त्याची पारख केली होती आणि त्याच मैदानामध्ये आज तुम्ही इतका मोठा आनंद केला, काय सांगा?
मी आता घेताना तर आमचं झाला जयेश पाटील आहे, त्यांच्याशी ती शरद झाली आहे, त्याच्यामुळं तसं नाही काही आमचं. चला आपण आम्ही अगोदरच त्याच्या सौदा चालू होता, सौदा चालू होता आमचा. तर ते बोलले ही गाडी झाल्याच्या नंतरच तुम्हाला बैल देईल तर तुम्हालाच देईल, कल्पेश म्हशे बोलत होते.
काय सांगाल त्यांच्याविषयी? आज तुमच्या दावणीला इतका सुंदर बैल त्यांच्या दावणीतून आले.
बोलू तेवढा कमीच आहे आपल्याला, कल्पेश म्हशेचा बोलू तेवढा. ते बोलले ते शब्द दिला होता तुम्हालाच देईल तर देईल, परेश तुम्हालाच बैल देईल, मी दुसऱ्या कोणालाच देणार नाही.
आणि आज पण त्यांच्या त्याच अड्ड्यामध्ये बार्डीच्या सांगाल, त्यावेळी अभिनंदनासाठी फोन केला असेल किंवा भेटला असतील तर त्यांना भेटून पण खूप आनंद झाला असेल. आज त्यांच्या बैलांनी इतका मोठा काम केलंय.
ते त्यांचेच तिथून घरीच तिथेच होता घर तिथेच, तिथूनच आम्ही म्हणजे सर्वजण एकत्रच असतो. त्या बैल गेल्या कर त्यांची सर्व लहान मुलं छोटी मुलांपासून सगळे वरदान वरदानच बोलत तिथेच येतात, सर्व सगळी गोष्ट असते तिथे.
शेठ, विचार केलता का आज ही गाडी होईल गुलालाची?
असं गुलालाची गाडी होईल ती नक्की होती, सर्वांच्या तोंडातच होता आज.
हा म्हणजे काय करील तर तो वरदानच काहीतरी करून दाखवेल. ते वरदाननी वरदान सारखा करून दाखवला.
शेठ ना चर्चा झालती, एकीकडे महान आपला भारत केसरी मथुर आणि एकीकडे आपला मुंबई केसरी वरदान. कारण आप मुंबईला बघितली आपली ही गाडी तीन फेऱ्यामध्ये इतकी चांगली पळाली आणि नेहमी तुम्ही उल्लेख करताय.
गाड्यात पण चला आपण चांगले आपले आपले म्हणजे नशिबाला चांगलं हे लागले, बैल चांगली पळतात. म्हणजे आपली बिन सर्वांचे नंदी एकच सारखे आहेत, कुठला नंदी फास्ट बोलून नाही. ते आता चला आपल्या नशिबात गाडी लागलेली आहे मोठी, चला आज म्हणजे एवढी मोठी गाडी मारली म्हणजे असं वाटत नव्हता मथुरची गाडी आपण मारू, पण ते बैलांनी करून दाखवलं वरदान सारखा वरदानच.
ना महबूब विषयी काय सांगाल? कारण तो बैल इतका तुम्हाला पहिल्याला इतका लागला ना, जसं काही नरमादी अशी गाडी पळतोय.
महबूब आणि वरदान अशी गाडी पळतो तर जागवले सर्वांना अंतरच टाकून निघतो.
आणि ना अड्ड्यामध्ये खूप सारी लोकांनी जल्लोष पण केला, पण कुठं ना कुठं तुम्ही सावरत होतो सर्वांना की आपल्याला जास्त जल्लोष नाही करायचा.
आपल्याला एक मैत्रीपूर्वी शर्यत झालेली आहे, मगून बरं जल्लोष करू नका, शांत व्हा बरं. मी स्वतः गाडीवर जास्त बसलो नाही, दोन चार फोटो काढले ना लगेच उतारलो खाली मी.
आणि मी सुद्धा आता बघितलं ना, बैलाच्या अंगावर गुलाल आहे. आता तुम्ही इतके जण उभे आहे, तुमच्या अंगावर जास्त गुलाल नाही घेतला तुम्ही.
नाही, एक मैत्रीपूर्वी शर्यत झाली, त्याच्या ती झाल्याच्या नंतर आपल्याला वाटलं थोडासा शांतपणानेच करावा सगळ्या गोष्टी. शर्ती का आज आहे ना परत उद्या बी होऊ शकतो आपली.
कुठं ना कुठं आपल्या मैत्रीच्या खेळाचं आपल्या बिंजोरमध्ये गरज आहे का शेठ?
बिंजोर मध्ये तर एकदा खेळायचं तर आहेच आपल्याला ना, सर्वांच्या व्हावा शर्ती. काय आज समजा माझा पलतो तो उद्या सर्वांचाच पलणार, पुढे दुसरे कोणाचे येऊन पलतील, पण शर्ती एक मैत्रीपूर्व व्हावा, कोणाची भांडणं नाही टंडणं नाही व्हावा, एक मैत्रीपूर्व सर्वांनी शर्ती करा, खेळा मस्त मजाशीर खेळा.
शेठ, आपल्या वरदानची ना एक 12 तारखेला मोठी शर्यत होणार होती, काही कारणास्तव ती कॅन्सल झाली. जरा तुमच्या तोंडातून ऐकायला आम्हाला आवडेल, काय झालं?
ती शर्यत जमल्याच्या नंतर त्याचा मैदान आला, त्याला अडचण आली तिथे काय 11 तारखेला पलवायचं, तर आम्ही बोललो असं होत नाही, मुंबईचा खेळ असं नाही येत, खेळ खेळ एकदा जमली तर जमली बरं. त्याने याच्यावर आपले युट्यूबवर टाकलं वरदानला मी जोर आहे.
ही आपली जी वरदान आणि सुंदर ही शर्यत होणार होती, ही तुमच्याकडून कॅन्सल करण्यात आली होती आपले सुंदरचे जे रणजित निंबाळकर सर यांच्याकडून?
निंबाळकर सरांचे करून त्यांनी जाम काकलूत केलं आम्हाला, कॅन्सल करा माझा अड्डा आहे मगून मी येत नाही, पुढे आपण कधीतरी करू पुढे, पण माझ्याकडून नाही, मी एकदा काय कॅन्सल शरत करत नाही. मला कोणी पण हरलो तरी चालेल, जिंकलो तरी चालेल, पण मी शरत मागे एकदा माझ्यावर नाव फिरवला का मी त्यांच्यावर फिरवला तर मी मागे घेत नाही.
म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये जर निंबाळकर सरांचा तुम्हाला परत कधी कॉल आला तर काय तुम्ही हो म्हणाल का त्यासाठी?
100%.
पण आम्ही नाव नाही देताना बिन असं कोणी फोन करायचं चुकीचं वाटतं. त्यांना अजून खेळाची काही माहिती नाही तिकडची. पण आपणच्या इकडच्या लोकांनी पण बोललं पाहिजे त्याला, बाबा तू शरद जमवतो, नंतर कधी पण कॅन्सल करतो, कधी पण हे करतो, हे चुकीचं आहे बाबा, त्याला समजून सांगा. मला तर खूप मुलं बोलत होती शरद कॅन्सल करायची नाही. मी बोललो कोणाचे आपल्याला पैसे नको, काही नको, आपल्याला प्रेमापोटी पुढे करू कधीतरी.
शेठ, सुट्टी मेकर आपलं केशव दादा यांच्याबद्दल काय सांगाल? कारण नेहमी सुट्टी करतात.
केशव दादाला मी अगोदर 2 दिवस अगोदर सांगतो जायचं ना, मला कधीच असं बोलत नाही मी येत नाही आज मला टाइम नाही. त्यांचं बोलू तेवढा आभार आहे.
आज भरपूर सारी लोक आहेत पाठीशी तुमच्या, एक खंबीर साथ आहे पूर्ण गावाची. आज एक 50-50 ब्रँड म्हटलं, जयेश दादांची खूप मोठी साथ आहे, त्यांच्याविषयी काय सांगाल?
जयेश दादाची आहे, विजू पाटीलची आहे, श्याम कारभारीचे आहे, सर्व म्हणजे सर्व मित्र परिवार आहे, त्यांची पूर्ण साथ असतो आपल्याला नेहमी ना. आपण कधी नाही म्हणजे मुलांना काय मजा करायची ती करू द्या, पण मी मागे राहील, पण त्यांना सांगेल तुम्हाला काय करायचं ते करा. प्रेमापोटी सर्वांची मी कधीच बोलत नाही कोणाला अरे छकड्यावर चढू नको कशाला. मी सांगतो किती मजा करायची करा. ही लोक सांगतात बैल बिघडेल या होईल, मी बोलतो नाही करा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण आपल्या थोडक्यातच करा.
शेठ, सोनारपाड्या गावाचा जो नावाचा वर्चस्व होता तो कुठं ना कुठं आपला वरदान आहे ना खरोखर दिसतोय आपल्याला पुढे नेताना, काय सांगाल?
आता तो तेव्हा तर हल्ली लहानच आहे तो, अजून आता त्यांनी सुरुवात केलेली आहे, तो पुढे पुढे आपला खूप नाव चालवेल असं वाटतो आम्हाला.
शेठ, मी पाठीमाग बघतो गावदेवी मंदिर डावरी गावचा आणि तुम्ही राहायला सोनारपाड्यामध्ये, याविषयी थोडा सांगा ना.
दावडी गाव ना सोनारपाडा यांच्या दोन्ही गावांना मानतो.
वगैरे. आणि मी ऐकले वरदानला जेव्हा पण तुम्ही अड्ड्याला घेऊन जाता पहिले इथे पाया पडायला आणतात त्याला.
नाही पायापाराला आणत नाही आम्ही. शरद जिंकली आपली मोठी असली तर आपण आणतो, नारळ फोडतोय बस, दुसरं चालतंय त्या देवीच्या नावानेच आपली गाडी पलतो.
म्हणजे कुठं ना कुठं देवाचा आशीर्वाद पण आपल्याला पाहिजे आणि तो तुमच्या पाठीमागे आहेच.
हा आहे.
चालेल, आता थोडा केशव दादांशी बोलू आपण. केशव दादा, काय सांगाल, आज इतकी मोठी गाडी केली तुम्ही आणि सुट्टी काय कशी केली?
सुट्टी आज पण एकच नंबर झाली. वरदानचा काही विषयच नाही, एक साईडला पकडून आला, तो लय स्वतःहून गाडी घेऊन जातो आणि मांडाचा काय त्याला एवढा तकलीफ नाही देत.
ना तुमच्यावर खूप विश्वास आहे. जयेश दादांचा झाला, परी दादांचा सांगा.
अख्ख्या सोनारपाड्याचा विश्वास आहे आणि गावदेवीचा आशीर्वाद आहे की सोनारपाडा गावांनी माझ्यावर विश्वास ठेवून एवढली मोठाली बैला 10-10 लाखाच्या शर्ती असून ते माझ्याकडे हातात देतात, तर विश्वासच आहे त्या लोकांचा.
आजच्या या मैदानामध्ये ना खूप चांगली एक शर्यत आपल्याला सर्वांना बघायला भेटली, लोकांचं मनोरंजन झाला, काय सांगाल त्याविषयी?
खूप लोकांचं वरदान वरदानच करीत आली. लोकांना एक आशा होती का आज मला 2-3 रस्त्याला बोलले आपले मित्र की शेठ आज वरदान काम करू शकतो आणि तो करून दाखवला. हा ही देणच आहे वरदानाची, परेश शेठला देणं आलेली आहे वरदानाची.
काय सांगाल शेटच्या विषयी मग?
शेटच्या विषयी बोलू तेवढा कमी आहे. शेटनी सकाळी पहाटे झोपून देत नाही. 5 वाजता फोन केला का आज आपल्याला शर्तीला जायचं. काल आम्ही तिकडे होतो काशिवलीला, परत आज पण फोन केला. मग शेटचा फोन आला येला, मग मी श्याममामा आमचा मेन माझा असतं, बाबा केशव जायचं आहे, महेश असतंय, मग आम्ही तिकडनं गंधारीवरून येतो सगळेजण मिळून माझी गाडी घेऊन.
केशव दादा, परेश शेठ काय तुमच्यासाठी आहेत?
परेश शेटची शान, एक वरदान बैलाचे मान आहे.
कुठं ना कुठं हा मान तुम्ही पण टिकून ठेवतात. त्यांचा एक पाठिंबा तुमच्या पाठीशी, एक विश्वास आणि विश्वासात तुम्ही खरे सुद्धा उतरतात. आज इतक्या वर्षाचा विश्वास, आज सोनारपाडा गावाचा विश्वास, कुठं ना कुठं एक सुट्टी मेकर म्हणून तुमचा खूप नाव चर्चेत आहे. काय सांगाल?
आता बोलायला झालं त्यांच्यामुळं माझं पण नाव भरपूर झालेलं आहे. आज जिकडे तिकडे इंस्टावर सोन्याचा सुट्टी मेकर कोण, वरदानचा सुट्टी मेकर कोण, आणि असं पण प्रत्येक अड्ड्यात आपलं नाव आहेच, पण यांच्या मुलं पूर्ण नाव झाले. भावापेक्षा आमचे जास्त मित्र जीवलग मित्र आहेत.
चालेल.
आणि विजयनानाने पण त्या मागे सांगला होता बाईक मध्ये सचिन घरात बोतला का तुमचा सुट्टी मेकर कोण आहे, तर विजयनानाने डायरेक्ट सांगितलं आमचा सुट्टी मेकर नसला, आमचा भाव आहे सावधचा केशव दलवी, तोच आमचा बैल सोडतो.
शेठ, जाता आता शेवटचा प्रश्न विचारेन. आज एक महाराष्ट्राचा नंबर 1 म्हणजे बैल मथुर, मथुर विषयी काय सांगाल?
मथुरने बिन खूप मोठ्या मोठ्या शर्ती मारलेल्या आहेत ना, अजून त्याची हार नव्हती, म्हणजे एक दोन हार झालेले आहेत त्याच्या बिन ना. आपला आदात वासरू असताना सुद्धा म्हणजे ती गाडी मारणं काही खाऊचं काम नाही. तो महाराष्ट्र केसरी झालेला आहे मथुर. आपला बी मुंबई केसरी झालेला आहे इथे.
शेठ, त्यांनी ना एक काल गाजवलाय, तर मला तर वाटतं ना तुमचा वरदान पण असाच एक काल गाजवेल.
बघूया पुढे आपण काय, आपल्या बैलावर विश्वास खूप आहे. आज 8 शर्ती झाले, एक फायनल झाले, पण अजूनपर्यंत गुलाल पडलाय ना आपला, बैलाने आपलं नाव चालवलाय म्हणजे.
चालेल शेठ, आजच्या गुलालासाठी खूप खूप तुम्हाला अभिनंदन. आज सोनारपाड्याचं नाव एक खूप चर्चेत आहे आणि असंच चर्चेत राहू. आपल्या चॅनल करून खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. धन्यवाद. गावदेवी माते की जय.